लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात जागा वाटपांबाबत सगळ्याच पक्षांमध्ये चर्चा सुरू आहेत. त्यातही सत्तेत असणाऱ्या महायुतीमध्ये जागा वाटपावरून मोठी धुसफूस सुरू आहे, जी आता उघडपणे समोरही आली आहे. भाजप शिंदे गटाला 10 ते 12 पेक्षा अधिक जागा देण्यास तयार नसल्याचं समजतंय. त्यानंतर शिवसेना नेते रामदास कदम यांनी भाजपने आमचा केसाने गळा कापू नये असं म्हणत थेट इशाराच दिलाय. महाराष्ट्रातलं भाजपचं राजकारण हे घृणास्पद सुरू आहे. पुन्हा पुन्हा जर आमचा विश्वासघात झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे असं म्हणत त्यांनी काही गंभीर आरोप देखील यावेळी केले. दरम्यान रामदास कदम यांच्या टीकेला आता नारायण राणे यांनी उत्तर देत रामदास कदम यांना आपली जागा दाखवून दिलेली आहे. नारायण राणे यांनी पोस्ट करत लिहिलंय की आमचे मित्रपक्ष व सहकारी यांच्या गळ्यात हार पडावे, त्यांचा सन्मान व्हावा यासाठी भारतीय जनता पक्ष नेहमी कार्यरत असतो. आम्ही केसाने गळा कापत नाही. केसाने गळा कापणारे आता रानोमाळ फिरतायत. आपणच आपलं नाव घेऊन काय उपयोग? जनमानसात आपलं नाव असलं पाहिजे. फांदीवर बसलेल्‍यांनी आव्हानाची भाषा करू नये, नाहीतर आपल्याच फडफडीने फांदी तुटून रामराम म्हणायची वेळ येईल, अशा शब्दात राणेंनी कदमांचा समाचार घेतलाय.